आज मी तुम्हाला 1 किलो गव्हाची कुरडई बनवून दाखवणार आहे आणि चीक काढण्याची एकदम सोपी पद्धत. जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर ह्या पद्धतीने जर केल्या तर तुमच्या कुरडया कधीही फसणार नाही आणि एकदम पांढऱ्या शुभ्र अशा मस्त कुरडया येतात. आणि कशा बनवायच्या हे पूर्ण माहिती मी याच्यामध्ये सांगितली, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, इथे हा डबा घेतलेला आहे. हा डबा माझा 1 किलोचं मापाचा हा डबा आहे. तर मग इथे 1 किलो मी गहू घेतलेली आहे. आता गहू घेताना नेहमी जाड गहू घ्या, म्हणजे त्याचा चीक जास्त पडतो. बारीक गहू घेतला तर त्याचा चीक जसा पाहिजे तसा पडत नाही आणि तो कमी पडतो. तर बघा, इथे मी 1 किलोच्या प्रमाणाच्या मी तुम्हाला कुरड्या दाखवणार आहे. तर बघा, पहिल्यांदा साफ करून घ्यायचे ते आपल्याला, नंतर आपल्याला हे मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे, नंतर आपल्याला हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. आणि तुम्ही गहू घेताना नेहमी जाड गहू घ्या, म्हणजे चीक जास्त पडतो. तर आता आपण हा स्वच्छ धुवून घेऊ आधी 2-3 पाण्याने. 2-3 पाण्याने धुतल्यानंतर याच्यामध्ये बघा पाणी इतकं घातलेलं आहे मी आणि पाणी गव्हाच्या वरती पाणी आहे आणि इतकं पाणी पाहिजे म्हणजे गहू आपला व्यवस्थित भिजतो, तर पाणी जास्तच पाहिजे. जर कमी वाटलं तर तुम्ही परत त्याच्यात थोडंसं पाणी घालू शकतात. गहू वरती आला नाही पाहिजे, पाण्यात भिजल इतका गहू पाहिजे. तर आता आपल्याला हा झाकून ठेवायचा. हा आपण 4 दिवस ठेवणार आहे आणि चौथ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. 4 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते गहू कसा भिजलेला आहे. तर बघू शकतात ह्या पद्धतीने बघा, वरती बघा कसे पांढरे शुभ्र असं आंबूसपणा आलेला आहे त्याला आणि गहू एकदम मस्त झालेला आहे, एकदम टम्मक असा गहू फुगलेला आहे. बघा, एकदम जाड जाड असा गहू दिसतोय, आकार तुम्ही बघू शकतात. तर ह्याच पद्धतीने झाला पाहिजे आणि दाबल्यानंतर असा पांढरा शुभ्र चिक निघतो. बघा बाजूने बघा कसं आंबूस अशी तांब आलेली सगळी कडेला. मी 4 दिवस तसाच ठेवला, अजिबात पाणी वगैरे काही बदलायचं नाही, तसाच ठेवायचा, म्हणजे तो व्यवस्थित आंबला जातो. त्याचं जेव्हा एकदा पाणी घालतो त्यानंतर आपल्याला अजिबात पाणी बदलायचं नाही. पाहिजे असेल तर कमी पाणी असेल तर तुम्ही फक्त पाणी वाढवू शकतात, पण त्याच्यामध्ये पाणी चेंज करायचं नाही आहे. तर गहू बघा एकदम मस्त भिजलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात एकदम मस्त भिजलेला आहे. लगेच बोटाने दाबलं तर लगेच त्याचा चीक निघतोय. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे 3 ते 4 पाण्याने पूर्ण स्वच्छ धुवायचं आहे, कारण की बघा खूप असा आंबूस झालेला आहे आणि त्याचा खूप आंबट पण वास येतोय आणि ही जी घाण आहे ती सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे. फक्त पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे आणि एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा, इथे चाळणीमध्ये मी ओतून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एकदम मस्त स्वच्छ झालेला आहे बघा. आणि काही नाही, आपल्या साध्या पाण्यानेच आपल्याला हा धुवायचा आहे. आणि बघा मी तुम्हाला परत दाबून दाखवते, गहू एकदम व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे काय होणार आहे, चीक पण जास्त पडणार आणि कुरड्या पण छान येतात. तर आता आपल्याला हा दळून घ्यायचा आहे.
दळताना काय करायचं, आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा थोडा थोडा घालून आपण हा मिक्सरला फिरून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही जर जास्त जर करायचं असेल तर याची चक्की पण असते, चक्कीमध्ये सुद्धा तुम्ही दळू शकतात. आता हा बंद चालू करून असा 2 ते 3 मिनटंच दळायचं, जास्त नाही, फक्त याचे 2 ते 3 तुकडे झाले पाहिजे इतका दळायचा, पूर्ण बारीक नाही करायचा आहे. तर ह्या पद्धतीने त्याचा चीक बाहेर आला पाहिजे, प्रत्येक दाणा तुटलेला पाहिजे असा बारीक करायचा आपल्याला. तर आता इथे सर्व आपल्याला हे गहू आहे हे बारीक करून घ्यायचे आणि सर्व गहू आपले इथे बारीक करून झालेले. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात आपले गहू पूर्ण बारीक झाले, त्यामध्ये एक तांब्या पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला हे तेल आणि मीठ हाताला लावायचं आहे, कारण की गव्हामध्ये ही ताम असते, त्यामुळे आपल्या हाताला केसांना वगैरे चिटकतं आणि ते निघत पण नाही. पाहिजे असेल तर जे भांड्यामध्ये आपण जे गव्हाचं जे दळलेलं ओतून घेतलेलं त्या भांड्यालासुद्धा लावलं तरी चालेल. काय होतं, भांड्याला पण चिटकत नाही आणि हाताला पण चिटकत नाही. तर मी फक्त हातालाच लावून दाखवते. तर आता हे बघा ह्या भांड्याला पण मी थोडंसं लावून घेतलेलं आहे दुसऱ्या. तर आता आपल्याला ह्या पद्धतीने चीक असा काढून घ्यायचा आहे, दोन्ही हाताने मॅश करायचं आहे. बघा ह्या पद्धतीने असं मोकळं मोकळं करून आणि व्यवस्थित चीक त्यातला सर्व बाहेर निघाला पाहिजे. तर ह्या दोन्ही हाताने मी व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घेते आणि व्यवस्थित पिळून घ्यायचं आपल्याला. आता हे आता आपण इथे पिळून घेणार ह्या पद्धतीने. बघा जोपर्यंत त्यातला चीक निघतोय, पाणी निघतंय तोपर्यंत असं दाबून घ्यायचं आणि कोरडं करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये हे सर्व काढायचं आहे. वरचा जो कोंडा असतो तो गव्हाचा, तो साल असते तिथे दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी सर्व काढून घेतले बघा दुसऱ्या टोपामध्ये आणि हे साईडला करायचं आहे आणि हा चीकसुद्धा बाजूला करायचा आहे. त्यानंतर बघा इथे पातेलं घ्यायचं आहे मोठं आणि त्याला आपल्याला कॉटनचा रुमाल किंवा कपडा बांधू शकतात, तो बांधून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपली ही पीठ गाळण्याची जी चाळण आहे त्यामध्ये आधी चीक ओतून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला ह्या कपड्याने गाळायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या कुरडया खूप पांढऱ्या शुभ्र येतात. जर तुम्ही डायरेक्ट चाळणीनं गाळलं आणि डायरेक्ट करायला जर घेतलं तर त्यामध्ये बारीक बारीक कण असतात आणि मग त्यामुळे आपल्या कुरडयांचा कलरसुद्धा थोडासा डाऊन येतो आणि थोड्याशा लालसर होतात. म्हणून आपल्याला इथे कपड्याने पण गाळायचं आहे आणि चाळणीने पण गाळायचं आहे. तर एक पाणी आपलं इथे तयार झालेलं आहे. असं आपल्याला हे 3 पाणी करायचं आहे. तर आता ते कसं करायचं मी तुम्हाला सांगते बघा. आता एका पाण्याचं झालेलं आहे, आता आपण हे साईडला ठेवून देऊ आणि जो आपण आधीचा जो कोंडा आहे तो आपण यामध्ये परत टाकून घ्यायचा आहे. परत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे 2 तांबे आणि परत आपल्याला मगासारखंच आपल्याला परत मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. त्यामधला सर्व चीक काढून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने व्यवस्थित चेंदून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला चीक जो आहे तो बाहेर येणार आहे. बघू शकतात ह्या पद्धतीने काढलं आहे आणि जसं जसं आपण हाताने मिक्स करतोय तसं तसं त्यातला बघा पांढरा शुभ्र असा चीक बाहेर येतो आणि परत आपल्याला असंच पिळून घ्यायचं आहे. असं मी 3 पाण्याने करून घेतलेलं आहे, म्हणजे सर्व हा जो चीक आहे तो सर्व व्यवस्थित येतो आणि वाया पण जात नाही आणि आपल्या कुरडया पण मग त्याच्यामुळे काय होतं जास्त येतात. जरी 2 पाण्याने जर केलं आणि आपण तसंच जर टाकून दिलं तर आपला चीक अजून समजा 4 ते 5 कुरड्यांचा चीक तसंच वाया जातो. आता हे दुसरं पाणी आहे हे पण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता ह्याच पद्धतीने गाळायचं आहे आणि आता थोडासा पातळ जसं आपण करत जाऊ तसं तसं थोडासा पातळ होत जातो चीक आणि या पद्धतीने कपड्याने चाळणीने दोन्ही याने आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे. आणि राहिलेलं तिसरं पाणीसुद्धा मी ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसा झालेला आहे.
आता ह्याच पद्धतीने आपल्याला 3 पाण्याने केल्यानंतर मी तुम्हाला इथे चीक कसा झालेला आहे तो पण मी दाखवणार आहे. तर इथे बघू शकता चीक कसा झालेला आहे, मी तुम्हाला खोलून दाखवते. एकदम पांढरा शुभ्र असा दुधासारखा दिसतोय, पण अजूनसुद्धा आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. तर हा आपल्याला रात्रीपर्यंत झाकून ठेवायचा आहे. रात्री मी 10 वाजता बघू शकतात.
आणि बघू शकतात तुम्ही की वरती जे घाण पाणी आहे, जे लाल पाणी आहे ते वरती निघालेलं आहे आणि हलक्या हाताने ह्या पद्धतीने काढून घ्यायचं आपल्याला असं, कारण की पांढऱ्या शुभ्र जर कुरडया जर पाहिजे असेल तर तुम्हाला ह्याच पद्धतीने हे जे वरती जे तुम्हाला लालसर पाणी दिसतंय गव्हाचं हे काढून घ्यायचं आहे. आणि खाली बघा पांढरा शुभ्र असा चीक दिसतोय दुधासारखा, हा खालीच राहिला पाहिजे. आणि पाणी काढताना एकदम हलक्या हाताने काढायचे जेणेकरून तो डचमळणार नाही. तर आता बघा परत झाकून ठेवायचं आहे आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता रात्रभर हा असाच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी बघू शकतात परत मी तुम्हाला दाखवते बघा. आणि आता हे चीक थोडा साईडला ठेवू आणि जो आधी आपण पाणी काढून ठेवलं होतं रात्री ते सुद्धा आपण झाकून ठेवलं होतं, त्यातलं सुद्धा चीक आपल्याला जितका निघेल तितका थोडा थोडा हलक्या हाताने काढायचं आहे. तर बघा वरचं पाणी आपण हे हळूहळू थोडीशी धार पकडून काढून घ्यायचं आहे आणि खाली जो राहिलेला चीक आहे तो तसाच ठेवायचा आहे. तर बघू शकतात बघा पांढरा शुभ्र खाली चीक आहे आणि बाकीचं जे उरलेलं खराब पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे. आणि ह्या पातेल्यातला मोठ्या पातेल्यातला सुद्धा हलक्या हाताने आपल्याला काढायचं आहे. एकदम हलक्या हाताने बारीक धार धरायची आहे. आणि इथे चीक बघू शकतात, दोन्ही चीक आपल्याला एकत्र करायचे आणि असा फोडून घ्यायचा आहे. अशा गाठी होतात त्या चिकाच्या, थाळ बसते, ती थाळ आपल्याला फोडून एकदम मोकळा करायचा आहे. एकदम दुधासारखा एकदम मोकळा पाण्यासारखा झाला पाहिजे, त्याची एकही गाठ नाही ठेवायची. पूर्ण हाताने असा फोडून फोडून घ्यायचा आहे आणि एकदम पातळ करून घ्यायचा आहे. बघा एकही गाठ राहिलेली नाही आहे आणि एकदम मोकळा झालेला आहे आणि ह्याच पद्धतीने झाला पाहिजे. नंतर छान असा चमच्याने हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि एका भांड्याने मोजून बघायचं आपल्याला. तर बघा इथे मी सर्व काढून घेते. तर आता हे पातेलं घेतलेलं आहे, तर ह्या पातेल्याच्या बघा कुठपर्यंत इतकं, तर इतकंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणून तो आपल्याला कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचा आहे. तर आता ह्या भांड्याने मोजल्यानंतर आता त्याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर आता पाणी घेताना बघा मी तितकंच पाणी घेतलेलं आहे जितकं चीक होता. आणि पातेलं आपल्याला गॅसवर ठेवून आणि फास्ट गॅसवर उकळून घ्यायचं आहे. नंतर अजून एक ग्लास छोटा मी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि उकळी आणायची. छान अशी खळाखळा उकळी आली पाहिजे त्याला. आता इथे उकळी आलेली मी झाकण काढून घेते, बघू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एका हाताने चीक घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने सतत हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या गाठी वगैरे चिकाच्या होत नाही. आता इथे गॅस मात्र थोडासा कमी करायचा आहे आणि एका हाताने हलवत चीक मी सर्व घालून घेतलेला आहे. चीक लगेच आटून येतो, चिकाला शिजायला वेळ लागत नाही. चीक फक्त 5च मिनिटात तयार होतो. तर इथे बघू शकता थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि परत आपल्याला हा हलवून घ्यायचा या पद्धतीने. आता पकडीने पकडते कारण की खूप गरम येतो आणि एका हाताने मी एका हाताने पकडलेला आहे आणि दुसऱ्या हाताने ह्या पद्धतीने असा मिक्स करत राहायचा आहे, सारखा हलवत राहायचा आहे, जेणेकरून गाठी पण होत नाही, खाली लागत पण नाही आणि एकदम मस्त होतो, व्यवस्थित झालेला आहे. आता आपल्याला पाण्याची वगैरे कसली गरज नाही, एकदम परफेक्ट झालेला आहे, बघू शकतात तुम्ही. आणि बघा एकदम पांढरा शुभ्र कापसासारखा दिसतोय आणि असा हलवून आणि मिक्स करत राहायचे सतत, जोपर्यंत तो व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत खालवर करत राहायचं, म्हणजे तो व्यवस्थित शिजला जातो. वरचा खालचा एकजीव करत राहायचे, कडेला सुद्धा व्यवस्थित हलवत राहायचे. बघा ह्या पद्धतीने घट्ट झाला पाहिजे आणि घट्ट पण व्यवस्थित झालेला आहे तो, ह्याच पद्धतीने पाहिजे. आता काय करायचं आपल्याला, इथे झाल्यानंतर आपण हा लाटण्याचा आहे ते चमच्याने मी काढून घेते आणि इथे आपल्याला 5 मिनटं वाफ द्यायची. 5 मिनटं वाफ दिल्यानंतर तो काय होणार आहे, व्यवस्थित शिजला जाणार आहे. नाही तर वाफ जर नाही दिली तर कुरड्या तुटू शकतात आणि कुरडई एकही येणार नाही. म्हणून मी ते 7 ते 8 मिनटं वाफ दिलेली कमी गॅसवर आणि ओल्या पाण्याचा हात लावून आपण बघायचं, चेक करायचा हाताला चिटकतोय का, तर हाताला चिटकत नाही, म्हणजे हा चीक आपला कुरडयाचा व्यवस्थित तयार झालेला आहे. बघू शकतात एकदम मस्त, एकदम कापसासारखा झालेला आहे. आणि जरी तुम्हाला खाऊ वाटला, कधीतरी करायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करून खाऊ शकता. चीक करण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि ही पद्धत जर वापरली तर आपल्या कुरड्या कधी फसत नाही. तर बघा पांढऱ्या शुभ्र असा मस्त कापसासारखा चीक आपला इथे तयार आहे. तर बघू शकतात एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कितीही किलोच्या जरी केल्या तर तुम्ही ह्या पद्धतीने जर केल्या तर तुमच्या कुरडया अजिबात फसणार नाही. आता चीक आपला तयार आहे, झाकण ठेवायचं आहे आणि खाली उतरून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. त्यानंतर इथे बघा मी साचा घेतलेला आहे आणि या साच्याने मी तुम्हाला कुरडया करून दाखवणार आहे. तर इथे बघा आपल्याला इथे हा साचा घेतलेला आहे, त्यालासुद्धा तेल आणि पाणी लावणार आहे मी. हे तेल आणि पाणी घेतलेलं आहे आणि ही बारीक होलाची चाळणी घेतलेली आहे त्याची आणि त्यामध्ये थोडंसं तेल आणि पाणी आपल्याला असं टाकून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, कुरडे पटकन खाली येते, साच्याला पण चिटकत नाही. आता आपल्याला चमच्याने याच्यामध्ये काय करायचं आहे, साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा चीक थोडा थोडा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि बघा चीक एकदम परफेक्ट आपला तयार आहे. जर तुम्हाला गोड चीक जरी खायचं असेल तर फक्त याच्यामध्ये काय करायचं, मिठाऐवजी साखर घालायची आणि गोड चीक तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तर आता आपल्याला ते साचा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला चीक परत झाकून ठेवायचं आहे, कारण की गरम गरमच कुरडया आपल्याला इथे काढायच्या आहे. तर आता बघा मी तुम्हाला कुरडई काढून दाखवते. एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र अशा मस्त कुरडई आपली एकदम मस्त झालेली बघा. या पद्धतीने आपल्याला सगळ्या कुरड्या काढून घ्यायच्या आहे आणि बघा मी एकदम मस्त पटापट अशा गरमागरम कुरड्या काढायच्या आहे. चीक गरमच ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे, त्याच्यावरचं झाकण काढायचं नाही आणि गरम गरम पटापट आपण ह्या सर्व कुरड्या काढून घेतल्या. बघा किती पांढऱ्या शुभ्र अशा मस्त कुरड्या आलेल्या आहे आणि सर्व कुरड्या आपल्या घालून झालेल्या आहे. ह्या 2 दिवस मी छान अशा कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहे आणि वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघा एकदम मस्त झालेल्या आहे. वाळल्यावर सुद्धा बघा त्यांचा कलर पांढरा शुभ्र अशा कुरड्या आले. ह्या वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकतात, लवकर खराब होत नाही. सणासुदीला किंवा अशा पण आपण तळून खाऊ शकतो. तर मी ते तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर आता तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक कुरडई घालून घ्यायची आहे. आणि कुरडई बघा घालता क्षणी छान अशी फुगलेली आहे, एकदम मस्त पांढरी शुभ्र अशी कुरडई आपली गव्हाची इथे तयार झालेली आहे. लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि ते बघा पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरड्या छान अशा 4 ते 5 पट फुगलेल्या आहे, एकदम मस्त आणि कुरकुरीत पण झालेल्या आहे. मी तुम्हाला दाखवते, एकदम पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे बघा, एकदम मस्त. आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम कुरकुरीत पण झालेले आहे. हे बघा पूर्ण हातामध्ये चुरा होतोय, एकदम मस्त आपली इथे गव्हाची 1 किलो प्रमाणाची कुरडई मी आज ते तुम्हाला दाखवली आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.